ठेकेदारांचा आणखीन एक नवीन प्रकार उघड. लेहेगाव ते लेहेगाव फाटा रस्त्याचे पूल बांधकाम ठेकेदारांच्या मनमर्जीप्रमाणे काम झाले अतिशय निकृष्ट दर्जाचे. दर्यापूर तालुक्यातील लेहेगाव रेल्वे येथील लेहेगाव फाटा ते लेहेगाव पर्यंतचा रस्त्याचे पूल बांधकाम ठेकेदारांनी संपूर्ण रस्ता तर निकृष्ट दर्जाचा बनविला व जुन्या पुलावरच पुलाच्या भिंतीवर छपाई करून नवीन पूल त्यावर उभारण्यात आला आहे. दुसऱ्या पुलाचे बांधकाममध्ये सुद्धा लोहा वापरला नाही. ठेकेदाराच्या मनमर्जीपणाचा कारभार लेहेगाव रोडने होत असल्याचे दिसत आहे. मात्र याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष आहे. लेहेगाव रोडवरील झालेल्या पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असणे खूप मोठी चिंतेची बाब आहे. खासदारांच्या गावातील रस्त्यावरच जर अधिकाऱ्यांचे लक्ष नसेल तर संपूर्ण तालुक्यात होणाऱ्या रस्त्यावर काय लक्ष? तसेच या जुन्या पुलालाच नवीन पुलाची रंगरंगोटी देऊन तिला नवीन नवरी बनविण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाचे धनवर इंजिनियर करीत आहेत. धनवर इंजिनियर हे कधीच कुणाच कामावर जाऊन बघत नाहीत. गांजरे इंजिनियर तर कामावर जाऊन बघतात, परंतु जुन्या पुलाचे नवीन पुलाला रंगरंगोटी करून नवीन पुलाचे बिल काढण्याचा प्रयत्न संबंधित ठेकेदार करीत आहेत. या पहिले या ठेकेदाराने सासन बुद्रुक ते येवदा अडुळा ते घोडचंदी या पुलाचे सुद्धा काम निकृष्ट दर्जाचे केले आहे. याबद्दलही लोतवाडा येथील या ग्रुप कार्यकर्त्यांनी तक्रार दाखल केली होती. मात्र यावर आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने डोळेझाक करू नये अशी लेहेगाव येथील कार्यकर्त्यांची व गावकऱ्यांची मागणी आहे. अन्यथा लेहेगाव येथील कार्यकर्ते क्वालिटी कंट्रोलकडे मागणी करतील अशी लेहेगाव येथील नागरिकांची व कार्यकर्त्यांची मागणी आहे.